दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या रात्री आपल्या शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत राधिका रोडवरील एका बंगल्यामध्ये घरफोडी झालेली होती. त्यामध्ये सोन्याचे दागिने आणि चार लाख रुपये रोख असा अंदाजे दहा लाख रुपयाचा मुद्देमाल अज्ञात इसमांनी चोरून नेल्याची तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. त्या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर दोनशे सतरा ऑब्लिक पंचवीसनुसार गुन्हा दाखल केलेला होता. यामध्ये आमचे गुन्हा प्रकटीकरण शाखा जी आहे त्याचे अधिकारी आणि अंमलदारांनी या गुन्ह्याच्या अनुषंगाने गेले सुमारे तीन आठवडे यामध्ये कसोशीनं तपास करून घटनास्थळ तसेच इतर ठिकाणचे सुमारे बावीस ते तेवीस ठिकाणचे C C T V footage तपासून गोगवलेवाडी गोगवलेवाडी तालुका सातारा जिल्हा सातारा येथील एक संशयित इसम जो आहे त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडे अगदी कसोशीनं चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्याच्याकडं सध्या तो आरोपी पी सी आरमध्ये आहे. आजपर्यंतच्या पी सी आरमध्ये त्याच्याकडून सा सुमारे साडेचार लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये काही सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आहे, त्याच्याकडून आपण जप्त करून ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर घरातून चोरलेले जे डिजिटल लॉकर होते ते पण आपण त्यांना जे तळ्यामध्ये टाकून दिलेले होते एका खणीमध्ये, ते पण आपण स्कुबा ड्रायव्हरच्या डाईव्ह ड्रायव्हरच्या मदतीने ते काढून जप्त केलेलं आहे. आरोपी सध्या आपल्याकडे अजून पी सी आरमध्ये आहे. उर्वरित सोन्याचे दागिने आणि जे रोख रक्कम ज्याने चोरलेली अजून अद्याप बाकी आहे, त्याच्याबद्दल त्याच्याकडे तपास चालू आहे.